नमस्कार, आज आपण अळूवडी करत आहोत, पण ही अळूवडी करण्याकरता आपण नेहमीप्रमाणे अळूवडीचा उंडा किंवा वळकटी करणार नाही आहोत, तर अगदी सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने ही आपण भरपूर लेयर्सवाली अळूवडी करणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाची पिठी, पाव टीस्पून हळद, 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंगसुद्धा घातलेला आहे, 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत आणि 10-12 लसूण पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून त्याची पेस्ट घातलेली आहे. पाव वाटी चिंच आणि गुळाचा कोळ घातलेला आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता हे वडीकरता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. वडी करायला घेऊयात. इथे मी अळूवडीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ही नेहमीप्रमाणे अळूवडी करत नाही आहोत, तर त्यासाठी एका पानाचे मी 4 भाग केलेले आहेत. थोडी मोठी पानं घेतलेली होती आणि आता हे पानाचे तुकडे आपण असे घ्यायचे आहेत. एक भाग घेतलेला आहे मी आणि त्यावर हे असं पीठ लावून घेतलेलं आहे. नेहमी लावतो तसंच पीठ लावून घ्यायचं आहे. फक्त एका पानाचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत. आता एकावर एक असे हे पानं ठेवायची आहेत आणि त्यावर आपल्याला हे पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड लावायचं नाही, हलकंच लावायचं आहे. हे पहा, इथे मी 7-8 पानं एकावर एक ठेवून त्याचं मिश्रण असं लावून घेतलेलं आहे. आता याची वळकटी आपल्याला करायची नाही आहे, तर त्याकरता इथे मी आता चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि असंच्या असं आपल्याला हे चाळणीमध्ये वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी पानाचे लहान तुकडे करून घ्यायचे आणि एकावर एक 7 ते 8 अशी पानं आपल्याला पीठ लावून ठेवायची आहेत. फक्त पानच ठेवायची पीठ लावून, त्याची वळकटी करायची नाही. एका पातेल्यात पाणी ठेवलं आणि त्यावर ही चाळणी ठेवलेली आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि छान अशी आपली ही वडी आता शिजलेली आहे. सुरी अशी घालून बघायची किंवा टूथपिक घालून बघायची, साफ निघाली म्हणजे आपली ही वडी व्यवस्थित शिजलेली आहे. चाळणीतनं काढून घेऊया. हे पहा, अगदी अलगद अशी पटकन निघते, कारण आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. आता आपण ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर सुरीने थोडं थंड झाल्यावर आपल्याला ह्याचे असे हे भाग करून घ्यायचे आहेत, पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे लहान मोठे हवे तसे ह्याचे पीसेस करून घ्यायचे. अगदी सहज आणि अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकेल इतकी ही सोपी पद्धत आहे. हे पहा, छान असे याचे किती लेयर्स आलेले आहेत तुम्ही पाहू शकता. मस्त अशी वडी आपली तयार झालेली आहे. आता याचे मी चौकोनी तुकडे करून घेणार आहे सगळ्या वड्यांचे.
तुम्ही बघू शकता किती मस्त असे याला लेयर्स आलेले आहेत. खूप छान पद्धतीने ही वडी होते आणि वळकटी किंवा उंडा करायची अजिबात गरज नाही. आता आपण तळून घेऊयात. तेल छान तापत ठेवलेलं आहे आणि आता ह्या वड्या आपण तळून घेतोय. ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. हे पहा, इथे मी ह्या सगळ्या वड्या अशा तेलामध्ये तळून घेते. अगदी झटपट ह्या वड्या होतात. नवीन कोणी करत असेल तर ते सुद्धा अगदी आरामात अळूवड्या करू शकतात. तर छान असे ह्याला भरपूर असे लेयर्स आलेले आहेत आणि दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या वड्या मी अशाच प्रकारे ह्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा तरी अशा सोप्या पद्धतीने या वड्या करून पहा. इथे आपल्या ह्या सगळ्या वड्या अशा तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.